नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. एक ग्रामीण भागामध्ये छान म्हण आहे, घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. काय आहे, असे प्रसंग राजकारणामध्ये अनेक वेळा येतात. ही जी म्हण आहे ती ग्रामीण भागामध्येच ह्या सगळ्याच्या अटकळी असतात. बऱ्याच वेळेला आपल्या आपल्या अडचणी भरपूर आहेत आणि पुन्हा मग पाहुण्याची अडचण आली की मग त्याला नाही म्हणता येत नाही, अशा सगळ्या गोष्टी होतात. बघा, महाविकास आघाडीमध्ये अगोदरच उद्धव ठाकरे गट, शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या जागा वाटपामध्ये घोळ होते. प्रकाश आंबेडकरांची शिवसेनेशी युती झाली, मग त्यांनी आग्रह धरला आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या. मग सुरुवातीला कॉमन अजेंडा या गोष्टी झाल्या. मग त्याच्यानंतर असा प्रस्ताव आला की कोणाकोणाला तुम्ही किती जागा सोडणार आहात ते आम्हाला कळू द्या, आम्ही त्यांच्याशी बोलू. मग OBC समाजाच्या किती जणांना तुम्ही जागा देणार आहात ती अट झाली. आणि आता नव्याने 27 जागेवरती आम्ही लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी केली आहे असं एक पत्र पाठवून दिलं. याचा अर्थ तुम्ही आम्हाला 2-3 जागेवरती बोळवण करणार असाल तर आमची काही तुमच्याबरोबर आघाडी होणार नाही, असे संकेत अप्रत्यक्षरित्या त्यांनी देऊन टाकलेत. बरं, आंबेडकर हे बोलण्यामध्ये हुशार आहेत. मग ते थेट त्यांनी भाजपवरती, भाजप 400च्या कसल्या जागा आहे म्हणे, त्यांच्या 150 पण जागा येणार नाहीत. आता हे भविष्यकार आहेत का काय आहे? आंबेडकर आडनावामुळे त्यांना काही बोललं तरी चालतं, त्यांच्यावरती फारसं कोणी घासाला जात नाही. एखादी नारायण राणे वगैरे जर सोडलं तरी प्रकाश आंबेडकरला घासायला कोणी येत नाही, त्याचा फायदा उठवत ते अशा गोष्टी करतात. आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुकांचा अनुभव लक्षात घ्या. प्रकाश आंबेडकर ज्यांच्याशी युती करतात पुढच्या वेळेला ते त्यांच्याबरोबर नसतात आणि त्यातनं मग अडचणी निर्माण होतात. आम्ही प्रामाणिक राहिलो, पुढच्यांनी दगा दिला, पुढच्याची मतं आम्हाला ट्रान्सफर झाली नाही तर आमची 100% आम्ही मतं त्यांना दिली आणि म्हणून त्यांचं आमचं काही जमणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आंबेडकरांची असते. आत्ता महाविकास आघाडीमध्ये भले संजय राऊत जरी सांगत असले की आमचं सगळं 100% वंचित आघाडीसहित जागा वाटप झालेलं आहे, मतदारसंघनिहाय आम्ही हे सांगू शकतो, फक्त आता शरद पवार, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकरी त्याला येतील, शेवटची फक्त बैठक राहिली, आता काही बैठका होणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलं आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी जो खोडा घातला आहे त्यातनं महाविकास आघाडी अस्वस्थ आहे. वंचितमुळे मागच्या निवडणुकीमध्ये किती जागावरती फरक पडला, आत्ता आपण त्यांना सोबत घेतलं तर किती फायदा होईल आणि त्यांना मोकळं सोडलं तर आपल्याला किती तोटा होईल, असे कॅल्क्युलेशन्स तिकडे सुरू आहेत. आणि प्रकाश आंबेडकर हे मला किरकोळीत काढायचं नाही, मी काहीही करू शकतो असा त्यांचा इशारा हा कायम आहे. आणि त्यामुळेच मी जे म्हटलं की घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं, आता हे व्याह्यानं धाडलेलं घोडे हे अडून बसलं आहे, त्यामुळे सगळीच अडचण आहे ना. काय करायचा हा मोठा प्रश्न महाविकास आघाडीच्या समोर आहे. ते ज्या पद्धतीची भाषा वापरतात संजय राऊत, ते काही ना काही करतील, मग पुन्हा प्रकाश आंबेडकरांच्या अंगावरच घोंगडं टाकण्याचा प्रयत्न ते करतील. ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील आगामी काळात, हे कळेल. पण राजकारणामध्ये ह्या ज्या कुरघोड्या असतात त्या सतत सुरू असणार. प्रकाश आंबेडकर म्हणतील की बघा, आम्ही मोदींना हटवण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आलो असतो, आम्ही एक दोन जागा कमी घ्यायला काही आमची अडचण नाही आहे, परंतु तुम्ही एकदमच आम्हाला जर किरकोळीत काढत असाल तर मग आम्हाला देखील स्वतःचं अस्तित्व आहे, आम्हालाही दाखवून द्यावं लागेल आम्ही कोण आहोत. अशी भाषा ही राजकारणामध्ये असतेच. तिथं आंबेडकर असले काय ना आणखीन कोणी असले काय, तडजोडीसाठी कोणी राजकारणात येत नाहीच. हे बोलायची भाषा झाली. अधिकाधिक आपल्याला कसं मिळावं यासाठीचा प्रयत्न आहे. आता झालंय काय आहे, काँग्रेसमधले अशोक चव्हाण गेले, बसवराज पाटील गेले, आत्ता काँग्रेस बॅकफुटवर आली आहे. काँग्रेसची अडचण अशी झाली आहे की शिवसेना उद्धव ठाकरे गट फुटले, म्हणजे ठाकरेच्या सोबतची सगळी मंडळी ही एकनाथ शिंदेबरोबर गेली, त्यांची ताकद कमी, शरद पवारांची ताकद कमी. खरं तर काँग्रेस ही एकूण बार्गेनिंग पॉवरमधली सशक्त असायला पाहिजे, पण दुर्दैवानं आता काँग्रेसही घाबरलेली आहे. आणि त्यामुळं कदाचित उद्धव ठाकरे गट हा एक क्रमांकावरती जागा वाटपामध्ये जाऊ शकतो, काँग्रेस दुसऱ्या नंबरवर असेल, शरद पवार गट तिसऱ्या नंबरवर असेल. मग आता वंचितचं काय होईल माहिती नाही, परंतु ही जी रस्सीखेच आहे ती मात्र शेवटच्या क्षणापर्यंत चालू राहणार आहे. आणि त्यामुळेच सर्वांनाच असं म्हणण्याची पाळी यायला लागली की घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.